seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा वातावरण निर्माण होत असल्यामुळे पुढेही भविष्यात पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलचा आपण पूर्ण अंदाज बघणार आहोत. आजही महाराष्ट्राच्या, खास करून मराठवाड्याच्या उत्तरेकडे, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण कमी दाबामुळे दाखवण्यात आलं आहे. दक्षिण भारतातील काही राज्य आणि पूर्व भारतातील किंवा उत्तर भारतातील काही राज्यात आता सध्या पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. महाराष्ट्रातही पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आपण अनेक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण हा एकोणतीस तारखेचा अंदाज बघतो. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण तीस तारखेलाही आहे. इतरत्र पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. तेच वातावरण हलक्या स्वरूपात राहणार आहे. मात्र जोर जो आहे पावसाचा तो आता कमी होत जाणार आहे. आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात एकोणतीस तारखेपासून पावसाचा मुख्य जोर कमी होईल, परंतु स्थानिक पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणातील सरी अधूनमधून होत राहतील. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. तीच परिस्थिती एकतीस तारखेला असणार आहे. एक ऑगस्टला संपूर्ण विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढू शकतं. मराठवाड्याच्या पूर्व भागातही पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे स्कायमेटनुसार. स्कायमेटच्या अंदाजात दोन ऑगस्टला देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तीच परिस्थिती तीन ऑगस्टलाही असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील, परंतु केवळ विदर्भ आणि कोकण असं ते राहणार आहे. साधारण पंधरा ऑगस्टपर्यंत अशा प्रकारचं वातावरण राहतं आणि नंतर वातावरणात बदल होऊ लागतात. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आज विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणातील पाऊस पुढेही चालू राहील. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणात पावसाळी वातावरण एकोणतीसला दाखवलं आहे. तीस तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होत असल्याचं हे मॉडेल दाखवत आहे. एकतीस तारखेला केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे. एक ऑगस्टपासून पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. दोन ऑगस्टलाही तीच परिस्थिती आहे, परंतु जो छत्तीसगड, मध्य प्रदेश असा कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय त्यामुळे कोकणातला पाऊस पुन्हा एकदा वाढणार आहे, कारण अरबी समुद्रातून वारे खेचले जातील. पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. दोन ऑगस्टला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीन ऑगस्टला नंदुरबार, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या काही उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये, उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसाचे प्रमाण असेल, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील. मात्र एकूणच महाराष्ट्रातील बहुतांश भागातील पाऊस हा उघडपीकडे सरकण्याची शक्यता आहे या आठवड्यामध्ये. ऑगस्टची सुरुवात ही थोडी कमजोर राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये दिसते. या मॉडेलच्या अंदाजानुसार आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडे एक हजार हेक्टोपास्कल किंवा नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कलपर्यंतचा हवेचा दाब आहे. त्यामुळे साधारण कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तरेकडून राहण्याची शक्यता आहे. पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढतोय. कोकणातही पावसाळी वातावरण पुढे सातत्याने राहणार आहे. परंतु एकूणच आपण बघतो की एकोणतीस तारखेनंतर पावसाचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे आणि एकूणच महाराष्ट्रातील हवेचा दाब देखील वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारण तीस तारखेनंतर एक हजार सहा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा पावसास अनुकूल नाही. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. तीव्र स्वरूपाचे कमी दाब, डिप्रेशन अद्याप तयार झालेले नाहीत आणि ते पंधरा ऑगस्ट नंतर तयार होऊ शकतात. अशा प्रकारचे कमी दाब जर महाराष्ट्रावर आले तर नक्की महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु त्या संदर्भातील कोणतेही संकेत सध्या नाहीत. भारतीय हवामान खात्याने एक जून ते चोवीस सात म्हणजे चोवीस जुलैपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये जिल्हावाईज जे पाऊस आत्तापर्यंत झालेला आहे त्याची सरासरी दिलेली आहे. आणि या सरासरीमध्ये जर आपण बघितलं तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस या कालावधी महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. केवळ आपण या संपूर्ण आकडेवारीमध्ये बघतो तर नंदुरबारमध्ये केवळ सरासरीच्या सहा मिलीमीटर एवढा पाऊस कमी झाला आहे, तर अठ्ठावन्न मिलीमीटर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे सरासरीच्या, तर केवळ एक मिलीमीटर सरासरीच्या तुलनेत पाऊस अमरावतीमध्ये कमी आहे. बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची सरासरी ही मान्सूनने ओलांडल्यासंदर्भातील माहिती हवामान खात्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही माहिती सरकारी दस्तावेज म्हणून वापरला जातो. बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या सोलापूर, बीड भागामध्ये किंवा अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण देखील आहे. पुढील दहा दिवसाचा अंदाज जर घेतला तर नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये चांगल्या प्रकारचं पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र इकडे प्रभावी राहील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्याही बऱ्याच भागात, यवतमाळ, वर्ध्यामध्ये, वाशिममध्ये आणि बुलढाण्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मात्र पावसाचा बराच जोर कमी होण्याची शक्यता आहे. कोकणातली पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे. अजूनही कमी दाबाचं वातावरण विदर्भात प्रभावी राहू शकतं. थोडं विदर्भातून ते उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या काही भागात उत्तरेला काही तालुक्यांमध्ये पावसाळे वातावरण निर्माण होऊ शकतं. साधारण एक अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत याचा प्रभाव राहील. नंतर मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातील कमजोर होण्याची शक्यता आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि तो अंदाज अजूनही कायम आहे. कोकणात अधूनमधून हलक्या सरी होतील. महाराष्ट्रातही विरळ पाऊस स्थानिक वातावरणामुळे तयार होऊ शकतो, परंतु एकूणच हवेचा दाब हा आता एक हजार सहा हेक्टोपास्कलवर जाणार असल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात तीस तारखेपासून राहणार नाही. त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होणार आहे, बऱ्यापैकी उघडीप शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि साधारणपणे विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण एक तारखेपासून राहील. एक ऑगस्ट ते पुढे जवळपास पाच ऑगस्टपर्यंत किंवा सहा ऑगस्टपर्यंत आपण अंदाज बघितला तरी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण राहणार आहे. थोडं मध्य प्रदेशवर तयार होत असलेल्या सातत्याने कमी दाबामुळे कोकण किनारपट्टीत पाऊस सातत्याने राहणार आहे. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा दक्षिणेकडून म्हणजेच संपूर्ण मराठवाडा, दक्षिण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचं प्रमाण आता सातत्याने कमी राहणार आहे. पुन्हा पावसाळी वातावरण कधी तयार होईल हे शेतकऱ्याच्या मनामधील प्रश्न असतील, तर त्या संदर्भात आत्ता तरी लगेचच ताजा अंदाज नाही, परंतु पाच आणि सहा ऑगस्टला वातावरणात पुन्हा बदल व्हायला सुरुवात होईल. पावसास अनुकूल वातावरण महाराष्ट्रात बनू लागेल. त्यामुळे साधारण चार तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण तीस तारखेपासून कमजोर राहणार आहे. मात्र पाच सहा ऑगस्टला पुन्हा विरळ पावसाला सुरुवात होईल. दरम्यान विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होतोय, त्यामुळे ऑगस्टची सुरुवात फार मोठ्या पावसाची नाही. सहा ऑगस्टपर्यंतचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये पाच आणि सहा ऑगस्टला पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु पावसाचा प्रभाव जवळपास या आठवडाभर कमजोर राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये झालेल्या एकूणच पावसामुळे शेतकरी पावसाला कंटाळले आहेत. शेतकऱ्यांना उघडीप हवी आहे आणि ही उघडीप आपल्याला आता या आठवड्यात मिळेल असा अंदाजही पिकांसाठी आणि पिकांच्या वाढीसाठी ही उघडीप अतिशय महत्त्वाची असणार आहे. आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण साधारण ऑगस्ट महिन्यात पाऊसमान कसं असेल या संदर्भातील व्हिडिओ प्रसिद्ध करणार आहोत. त्यामुळे पावसात खंड राहील का किंवा पाऊसमान साधारण ऑगस्टमध्ये कसं राहील याचा अंदाज घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.